नमस्कार मित्र हो, काळ्या सावल्या या माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. शंकर आणि प्रकाश एका लहानशा खेड्यातून कामाच्या शोधात शहरात आले होते. पुष्कळ भटकल्यानंतर शेवटी त्यांना एका कंपनीमध्ये काम मिळाले. शंकर व प्रकाशला फार आनंद झाला. पण आता राहायचे कुठे हा प्रश्न त्यांना सतावत होता. त्यांनी कंपनीच्या मॅनेजरला म्हटले, जर आमची कुठे राहायची सोय झाली तर फार चांगले होईल. यावर मॅनेजर हसून म्हणाला, हो का नाही, करतो ना तुमच्या राहण्याची व्यवस्था. शंकर व प्रकाश सारख्या कंपनीत काम करणाऱ्या लोकांसाठी कंपनीकडून शहरापासून दूर असलेल्या एका पंचवीस तीस खोल्याच्या वाड्यात करण्यात आली होती. तो वाडा कंपनीच्या मालकाकडे गहाण होता. त्या वाड्यातील प्रत्येक रूममध्ये चार पाच लोक राहत होते. त्या वाड्याची एक खोली शंकर व प्रकाशला देण्यात आली होती. दोघांनाही येणं जाणं करण्याकरिता सायकली होत्या. कोणाची दिवसाची तर कोणाची रात्रीची ड्युटी असायची. हा वाडा शहरापासून दहा किलोमीटर दूर होता. या वाड्याच्या आजूबाजूला एकही घर नव्हते. एका सुमसाम भागात हा वाडा होता. या वाड्यात लाईट, पाणी सर्व व्यवस्था होती, त्यामुळे काही वाटत नव्हते. शिवाय सोबत कंपनीचे कामगारही होते. शहरापासून दूर असला तरी या वाड्याचे बांधकाम अतिशय मोठ्या परिसरात केलेले होते. वाड्याच्या आजूबाजूला सर्वत्र जमीन ओसाड पडली होती. या वाड्याचे बांधकाम जुन्या चिरेबंदी दगडांनी केलेले होते. बैठक खोली, स्वयंपाकघर, सोफा आणि पुष्कळ मोठ्या मोठ्या खोल्या होत्या या वाड्यामध्ये. या वाड्याचा मेन दरवाजा उंच व रुंद होता. या वाड्यात एका कोपऱ्यात पाण्यासाठी विहीर होती. असं म्हणतात त्या विहिरीचे पाणी कधीच आटत नाही. सर्व काही सुरळीत चालू होते. परंतु एका पौर्णिमेला शंकर व प्रकाश कामावरून आला तेव्हा त्यांना जाणवले की वाड्यात कोणीच नाही आहे. आज सर्वत्र शांतता पसरली आहे. त्यांना वाटले, आता तर आठच वाजले, एवढ्या लवकर सर्व कसं काय झोपले? सर्वांच्या खोलीमध्ये अंधार दिसत होता. कोणाचेही लाईट चालू नव्हते. तर शंकरने नीट बघितले तर सर्व खोल्यांना कुलूप लावून होते. त्यांना वाटलं असेल आज कदाचित कामगार कामावरून आले नसतील, असे म्हणून दोघेही आपल्या खोलीत गेले. रात्री साधारणतः अकरा वाजता शंकर व प्रकाश झोपायला गेले. आता दोघांनाही दिवसभर थकल्यामुळे गाढ झोप लागली. तेवढ्यात प्रकाशला पलंगावरून कोणीतरी धक्का दिला. प्रकाश खाली पडला. आवाजाने शंकरही उठला. झोपेत पडला असेल म्हणून शंकर जागचा उठला नाही.
पण प्रकाश खिडकीतून एकटक समोरच्या विहिरीकडे बघत उभा होता. बराच वेळ तो तसाच उभा होता. त्याला विहिरीवर एक तरुणी दिसली होती, जी त्याला बोलावत होती. शंकरने प्रकाशकडे बघितले आणि आवाज दिला, काय बघतो? पण शंकरच्या बोलण्याकडे प्रकाशचे लक्षच नव्हते. शेवटी शंकरने प्रकाशला जागवून हलवले आणि पलंगावर आणून झोपवले. थोडा वेळ झाला असेल. शंकर व प्रकाश दोघेही जो जागीच होते. त्यांना दारावर थाप ऐकायला आली. दोघेही उठून बसले आणि भयभीत चेहऱ्याने एकमेकांकडे बघू लागले. रात्रीचा आता एक वाजला होता. कोण असणार? दारावर तीन वेळ थाप पडली, पण त्यांनी दरवाजा उघडला नाही. त्यांना वाटलं आता जे कोणी असेल ते परत गेले असेल. त्यांनी आतून आवाज दिला नाही. पण त्यांना जाणवलं खोलीच्या बाहेर कोणीतरी येरझाऱ्या घालत आहे. त्यांना पैंजणांचा छमछम असा आवाज येतो. जे कोणी होतं ते त्या दोघांची बाहेर येण्याची वाट बघत होते. इकडे शंकर व प्रकाशच्या जीवाचे पाणी पाणी झाले होते. कशी तरी रात्र त्यांनी काढली. सकाळी जेव्हा त्यांना जाग आली तेव्हा वाड्यात त्यांना लोकांची वर्दळ दिसली. रात्रीचा प्रकार शेजारच्या काकांना त्यांनी सांगितला, पण काकांनी काहीही उत्तर दिले नाही. सर्वजण आपापल्या कामामध्ये व्यस्त झाले. आज रात्री असला काहीही प्रकार झाला नाही. दोघांना आज शांत झोप लागली. आपला भ्रम असेल, आपण जे काही पाहिलं किंवा ऐकलं तो आपला भ्रम असं समजून त्यांना त्या रात्रीचा विसर पडला. काही दिवस शांततेत गेले आणि पंधरा दिवसांनी परत अमावस्या आली. नेहमीसारखा शंकर व प्रकाश सायंकाळी कामावरून परत आला. आज त्यांना वाड्यावर येण्यासाठी थोडासा उशीर झाला होता. आजही वाड्यातील लोक वाडा सोडून गेली होती. उशीर झाल्यामुळे या दोघांना वाटले वाड्यातील लोक झोपले असतील. त्यांनी जास्त लक्ष दिले नाही. आता त्यांना झोपायला बारा वाजले होते. दिवसभर काम करून आल्यामुळे त्यांना आता झोपेची गुंगी येऊ लागली. हळूहळू दोघेही झोपायला जाणार तोच प्रकाश अंथरुणातून उठून एकटक खिडकीतून बाहेर विहिरीकडे बघत होता. यावेळी शंकरने दुर्लक्ष केले. झोप प्रकाश, तिकडे कोणीच नाही असे तो म्हणाला. पण प्रकाशला काळोखातही विहिरीवर एक वीस बावीस वर्षाची अत्यंत सुंदर तरुणी उभी दिसली. काळ्याभोर डोळ्याची, लांबसडक केसांची. अंधार असूनही प्रकाशला स्पष्ट दिसत होती. ती दोन्ही हाताने प्रकाशला तिच्याकडे बोलवत होती. प्रकाशही आता संमोहित झाला होता. शंकर इकडे अंथरुणावरून प्रकाशकडे डोळे किलकिले करून बघत होता.
त्याला फार झोप येत होती. काही वेळाने बाहेर पैंजणांचा छमछम आवाज करत कोणीतरी येरझाऱ्या घालत होते. दार वाजला. थाप पडताच प्रकाशने दार उघडले आणि त्या तरुणीच्या मागे चालू लागला. अचानक तेवढ्यात शंकरला जाग आली. त्याने बघितलं, खोलीचा दरवाजा उघडा असून प्रकाश जागेवर नाही. तो पळतच समोर जाऊन त्याने बघितले, प्रकाश एका सांगाड्यासोबत विहिरीच्या कठड्यावर उभा आहे. शंकरने धावत जाऊन प्रकाशला मागे खेचले आणि तोंडावर एक जोराची चापट मारली. प्रकाश झोपेतून जागा झाल्यासारखे इकडे तिकडे बघू लागला. आपण इकडे कसं काय आलो? तो समोरचा तो सांगाडा हात समोर करून अत्यंत विक्षिप्त आवाजात हसत होता. शंकर आणि प्रकाश धावत सुटले वाड्याच्या बाहेर. त्यांनी सर्व रात्र वाड्याच्या बाहेर काढली. सकाळ होताच वाड्यात लोक यायला सुरुवात झाली. शेजारच्या काकांनी त्यांच्याकडे बघितलं. यांच्यासोबत रात्री काय झालं हे त्यांच्या लक्षात आले. काकांनी सांगितले, त्या विहिरीमध्ये या वाड्यातील मालकाच्या मुलीने आत्महत्या केली. ती दर अमावस्या पौर्णिमेला तिचा फेरा असतो. ती त्यांना बोलवते व विहिरीत ढकलून देते. हे सगळं ऐकून प्रकाश म्हणाला, काल मी वाचलो, परंतु पुढच्या पौर्णिमेला कदाचित शंकर असेल. आणि त्यांनी वाडा सोडायचा निर्णय घेतला. मित्र हो, तुम्हाला गोष्ट कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका.